बरोबर आहे ना? शनिवार लोक 90% लोक वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम बघत असतात. आता तर सध्या निकालामध्ये अडकलेले असतील, बरोबर? या सगळ्या गोष्टी सोडून आपण इथे यांच्यासाठी इथे जमलो, म्हणजे काय केलं? प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने काम केलं. आणि म्हणून तुम्ही सगळे त्या कौतुकासाठी, त्यासाठी पात्र आहात. असं म्हणतात, आपला त्रिपिटक खूप ग्रंथ आहेत आणि याच्यातलं एक अंगुत्तर निकायचं एक पुस्तक आहे. त्या पुस्तकामध्ये मानवी जीवनाची दुर्मिळता, म्हणजे आपलं जे मनुष्य जीवन आहे, हे मनुष्य जीवन किती दुर्मिळ आहे, याचं बुद्धांनी एक गोष्ट सांगितलेली आहे. आणि ती गोष्ट अशी आहे की खूप मोठा समुद्र आहे आणि या समुद्रामध्ये एक ओडकं, लाकडाचं जे ओडकं आहे ते त्या समुद्रामध्ये येऊन गेलं, बरोबर? आणि त्या लाकडाच्या ओडक्याला एक छोटंसं खड्डं आहे आणि ते लाकडाचं ओडकं एवढ्या मोठ्या समुद्रामध्ये इकडे तिकडे इकडे तिकडे काय होतंय? लाटांनी जात आहे, बरोबर? आता समुद्र किती मोठा, त्याच्यामध्ये ते एवढंसं, आणि खाली तळामध्ये एक छोटासा कासव असतो. तो कासव 100 वर्षानंतर श्वास घ्यायला वरती त्याचं डोकं काढतो. आणि ज्या वेळेस तो कासव 100 वर्षानंतर डोकं वरती काढतो आणि त्याच वेळेस ते लाकूड पण तिथे येतं आणि त्या लाकडाचं ते जे छोटंसं खड्डं होतं, त्या खड्ड्यामध्ये त्या कासवाचा जेव्हा मुंडकं अटकतं, हा योग जेव्हा येतो तेव्हा मनुष्य जीवन भेटत असतं, बरोबर? एवढं महान, एवढं दुर्मिळ आपलं मनुष्य जीवन आहे. मग याच्या पुढे परत बुद्ध अजून एक दुसरी कथा सांगतात की त्याच मोठ्या महासागरामध्ये एक सोन्याचं सुंदर कडं आहे, बरोबर? आणि ते सोन्याचं सुंदर कडं जेव्हा पुन्हा तो कासव, बरोबर आहे, पुन्हा कधीतरी 100 वर्षानंतर डोकं वरती काढतो आणि ते कडं जे आहे ते कडं एक प्रकारे उपहार म्हणून, जसं आपण हार घातला, एकमेकांना आपण सत्कार केला, असा उपहार म्हणून त्या आंधळ्या कासवाच्या गळ्यामध्ये तो जेव्हा पडतो त्यावेळेस असं म्हणतात की त्यावेळेस त्या व्यक्तीला बौद्ध धम्म हा भेटत असतो. तर या दोन गोष्टींमध्ये सांगणं हेच आहे की जगामध्ये किती लोक आहेत, बरोबर? माणसांची संख्या किती जास्त आहे? खूप आहे. त्याच्यापैकी बौद्ध किती आहेत? समजा त्याच्यापैकी आपल्या धुळ्यामध्ये बौद्ध 1 लाख असतील. या 1 लाखांपैकी तुमच्यासारख्या 20 लोकांना बुद्ध गयाला जायला भेटलं आणि तो जो कडा आहे सोन्याचा, तो जो हार आहे, तो हार तुमच्या गळ्यात पडण्याची संधी भेटली, बरोबर? तर एवढं सुंदर जे असतं ते आपलं मनुष्य जीवन असतं आणि त्या मनुष्य जीवनामध्ये बौद्ध धम्माचं येणं हे त्या हारासारखं आहे. आणि म्हणून आपण सगळेजण या कौतुकासाठी पात्र आहात, कारण की हा जो सुंदर सोन्याचा हार आहे बुद्धरूपी, बुद्ध धम्मारूपी, हा आपल्यांना भेटलेला आहे.
तर या पद्धतीचा हा भाग होता, म्हणून या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या आनंदामध्ये मी खूप काही गोष्ट सांगणार नाही, पण ही एक महत्त्वाची गोष्ट आपण या ठिकाणी बघूयात की मग बुद्धांच्या संदर्भातल्या अशा कोणत्या गोष्टी होत्या की ज्याच्याने आपल्याला वाटलं की बुद्धांच्या संदर्भात आपण प्रभावित व्हावं. आणि बुद्धाचं अनेक तत्त्वज्ञान आहे, अनेक गोष्टी आहेत. या अनेक गोष्टींपैकी आज फक्त मी चार गोष्टींचा विचार करून आलेलो होतो की असं म्हणतात की हा जो हार आहे हा प्रत्येकांच्या गळ्यात पडत नाही आणि पडला तरी तो आपल्याला टिकवता येत नाही. तर याच्या संदर्भातली एक सुंदर गोष्ट होती. सद्धम्म पुंडरिक नावाचं एक सुत्त आहे आपल्या बौद्ध धम्मामध्ये आणि या सद्धम्म पुंडरिकामध्ये एक सुंदर अशी गोष्ट आहे. एक मनुष्य असतो, तो बिचारा असाच जात असतो आणि काय म्हणतात, चांगल्या कृपेने त्याला एक सुंदरसा हिरा सापडतो. तो गरीब असतो, त्याला वाटतं की आता हा दगड जरा चमकणारा आहे, काहीतरी सुंदर आहे, बघू याला जरा बाजारामध्ये विकायला घेऊन जाऊ. तो जातो, बाजारामध्ये विकायला घेऊन जातो. तिथं जोहरी असतात, बरोबर आहे. तर त्या जोरींमध्ये दोन प्रकारचे जोरी आहेत, आपल्यांना पण माहीत आहे. तर एक जो पहिला जोरी असतो तो बघतो, त्याला कळतं की हा हिरा आहे, पण तरी सुद्धा तो त्याला सांगतो की हा मला काहीतरी विशेष वाटतं, असं काही खूप चांगलं नाही आहे, पण मी याचे तुला 10,000 रुपये देईन. तर त्याला वाटलं की ठीक आहे, हा 10,000 म्हणतोय, पण अजून मी दुसऱ्यांना पण विचारून बघावं. तो पुन्हा त्या बाजारामध्ये दुसऱ्या जोरीला विचारायला जातो आणि दुसरा जोरी त्या हिऱ्याला बघून खूप आनंदित होतो. खाली एक असा मलमलचा कापड वगैरे ठेवतो, त्याच्यावर हिरा ठेवतो आणि तो सांगतो की दादा, मी तुम्हाला याचे 5 लाख रुपये देईन. तो जो व्यक्ती असतो तो व्यक्ती खूप खुश होतो. त्याला वाटतं की यार, 5 लाख रुपये आपल्याला भेटणार हिराचे. तो 5 लाखामध्ये तो हिरा देऊन देतो आणि तो घेऊन पुन्हा येत असतो. येताना पुन्हा तो दोन नंबर, म्हणजे जो पहिले भेटलेला जोरी असतो, व्यापारी असतो, तो बघतो, त्याला वाटतं की अरे, याच्याकडे खूप सुंदर हिरा होता. आणि तो विचारतो, अरे काय झालं त्या हिऱ्याचं, काय केलं तुम्ही? तो म्हटला की तुम्ही फक्त 5,000 म्हटलेत म्हणे, मी तो हिरा दुसऱ्यांना 5 लाखामध्ये विकून टाकला. आता हा दुसरा काय म्हणतो की अरे येडा आहेस तू, त्या हिऱ्याची किंमत आहे ना 10 लाख होती. मग त्यावेळेस त्या माणसाने खूप सुंदर पद्धतीने सांगितलं की ठीक आहे, मी तर वेडा, मला तर माहीत नव्हता हा हिरा आहे, पण तू तर जोरी होता ना, तुला तर माहीत होतं, मग तू का बरं त्याला सोडून दिलं, बरोबर आहे. तर जगामध्ये पण असे लोक आहेत, त्यांच्यापर्यंत बाबासाहेबांसारखा आपला धम्म आपण घेऊन जातो, बरोबर. त्यांना माहिती बी असतो की या हिऱ्याची किंमत 10 लाख आहे, पण काहींना बार्गेनिंग करायची सवय असते, बरोबर? असे लोक जास्त निर्माण होऊन गेलेले या दुसऱ्या प्रकारातले. तर त्यांना हिरा माहीत असतो, त्यांना त्या हिऱ्याची किंमत माहीत असते, पण तरी त्यांना तो विकत घेता येत नाही किंवा त्याचं उपमोल करता येत नाही. तर असे लोक अनेक आहेत, पण आपण खूप चांगल्या पद्धतीचा भाग की आपण त्या हिऱ्याचं खरं मूल्य ओळखून त्या पद्धतीने दुसऱ्या जोरीसारखा आपण त्याला तो प्रयत्न करत आहोत. आणि म्हणून बुद्धांचे जे चार मुख्य गुण होते, त्या चार मुख्य गुणांच्या संदर्भात आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बुद्धांचा सगळ्यात पहिला गुण होता मैत्रीच्या संदर्भातला, बरोबर आहे? म्हणजे आपल्यांना काही गोष्टींना विरोध करणं हे तर माहीत आहे की हे करायचं नाही, ते करायचं नाही, ते करायचं नाही, बरोबर? आपण त्या गोष्टीमध्ये नाही जाणार. आपण हे बघणार की बुद्धांनी आपल्यांना काय दिलं. आणि बुद्धांनी आपल्यांना चार मुख्य गुण दिलेले आहेत. त्याच्यातला पहिला गुण आहे मैत्रीच्या संदर्भातला. आणि जेव्हा आपण मैत्री बघतो तर या मैत्रीमध्ये पाच प्रकारच्या मैत्रीचा भाग येत असतो. तर सगळ्यात पहिली जर मैत्री आपल्याला कोणाबरोबर करायची असते तर ती आपल्या स्वतःबरोबर करायची असते. पुन्हा आपण जेव्हा आपण प्रवचन सुरू केलं त्या खीरवर येऊ. जर बुद्धांनी ती खीर प्राशन केली नसती तर आपल्यांना बुद्ध भेटले असते जगात, आणि जर बुद्ध नाही भेटले असते तर पुढचं सगळंच नाही भेटलं असतं, बरोबर आहे? तर त्याच्यामुळे मैत्रीच्या संदर्भातला जो भाग आहे, या मैत्रीच्या संदर्भातला भागच्या वेळेस सगळ्यात अगोदर जर आपल्याला कोणावर मैत्री करायची आहे, कोणाचा विकास करायचा आहे, तर ती सुरुवात आपण आपल्यापासनं केली पाहिजे, स्वतःपासनं केली पाहिजे, बरोबर? बाबासाहेबांनी शिकले, बाबासाहेबांनी 32 डिग्र्या घेतल्यात, 6 भाषेचं ज्ञान घेतलं, सगळं काही केलं आणि मग समाजाला ती सुरुवात केली. आपलं उलटं आहे ना, आपण फक्त व्हॉट्सअपचे 2 मेसेज ऐकून सांगायचा प्रयत्न करतो. म्हणून इथे ती मैत्री समजून घेण्याचा भाग महत्त्वाचा आहे की सगळ्यात अगोदर आपल्याला मैत्री म्हणजे विकास हा आपल्या स्वतःचा करायचा आहे. त्याच्यानंतरची दुसरी गोष्ट आहे की आपल्या जवळच्या मित्रांचा, म्हणजे आपल्या कौटुंबिक लोकांचा, आपल्या मित्रांचा आपल्याला विकास करायचा आहे, त्यांच्यावर मैत्री करायची. खूपदा जर तसं नाही झालं तर लोक आपल्याला म्हणतात की यार बघा यांच्या घरातच असं चाललंय, यांचे मित्रच असे आहेत, बरोबर? तर त्याच्यामुळे मैत्रीच्या संदर्भातला दुसरा भाग आपण करत असतो तो आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रांना, जसं इथं राजूभाऊंनी केलं की त्यांना जायचं होतं त्यांच्यासोबत तुम्हाला देखील तो अनुभव दिला आणि त्या अनुभवामध्ये आपोआप ते तुमच्या पुण्यामध्ये ते देखील सहभागी झाले. तर या पद्धतीने आपण आपल्या जवळच्या लोकांना मैत्री देत असतो. तिसरी गोष्ट आपण करत असतो मैत्रीमध्ये ती म्हणजे की आपल्या आजूबाजूला अनेक त्रयस्थ लोक आहेत आणि आपण काय करतो, जेव्हा आपलं काम असलं आपले मित्र असले तेवढ्याच लोकांना आपण बघत असतो, पण तसं नाही आहे. बाबासाहेबांनी संविधान दिलं त्यावेळेस माझा जन्म पण नव्हता, पण आज मी त्याचा उपभोग घेत आहे, त्याचा आनंद मी घेत आहे संविधानाचा, बरोबर. तर तीच गोष्ट असते तिसरी की जगामध्ये अनेक त्रस्त लोक ज्यांच्याशी आपलं ओळख नाही आहे तरी त्यांच्याबरोबर पण आपण मैत्री केली पाहिजे. तर मैत्रीमध्ये आपण हे नाही म्हणत की त्यांना खूप काही द्या, पण एक छोटीशी स्माईल जरी दिली तरी अनोळखी माणसाचा चेहरा आपल्या समोर कमळासारखा फुलून जातो, है ना. ही गोष्ट कुठून आहे तर ही गोष्ट त्या बुद्धांच्या मैत्रीच्या मुळातून आहे. आणि चौथी गोष्ट जी आहे मैत्रीचं, ती चौथी गोष्ट आपल्याला करायची असते की शत्रूच्या संदर्भात देखील. बुद्धांना एक ब्राह्मण आला आणि त्याने खूप काही शिव्या दिल्या. शिव्या दिल्यानंतर बुद्धांनी काय सांगितलं की तुम्ही बोलून बोलून थकले असणार, पाणी पिऊन घ्या, बरोबर. तर हे काय आहे, हे आहे मैत्रीच्या संदर्भात आपल्या शत्रूला देखील तेवढ्या याच्याने पाहणं. आणि पाचवी गोष्ट आहे की पूर्ण प्राणी मात्रांवर मैत्रीच्या संदर्भातला भाग बघणं. एक करणीय मेत्त सुत्त असंच आपण एक सुत्त घेतो आणि त्या सुत्तामध्ये एक सातवी गाथा आहे आणि त्या सातव्या गाथेमध्ये खूप सुंदर सांगितलंय बुद्धांनी की एकुलता एक मुलगा असलेली जी आई आहे ती जसं आपल्या मुलावर प्रेम करते, आपल्या मुलावर जसं मैत्री करते, तसंच बुद्ध असं म्हणतात की जगातल्या सगळ्या प्राणी मात्रांवर, फक्त मनुष्य प्राण्यांवर नाही तर सगळ्या प्राणी मात्रांवर आपण एकुलता एक मुलासारखं प्रेम केलं पाहिजे, मैत्री केली पाहिजे. तर अशा पद्धतीचा हा बुद्धांचा मुख्य मैत्रीचा गुण आहे, जो आपण घेतला तर आपण खरंच बुद्धांचे अनुयायी ठरू, बरोबर. दुसरी गोष्ट असते करुणाच्या संदर्भात. आपण मैत्री पाहिली पहिली गोष्ट, दुसरी आहे करुणेच्या संदर्भात. आता करुणेच्या संदर्भात पण जर पाहायचं म्हटलं तर आपल्याला करुणा दया म्हटली तर त्यावेळेस आपल्याला गांधी आठवतात, बरोबर. पण गांधीची दया आणि बाबासाहेबांची करुणा याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. एकदा गांधी पण असंच प्रवचन देत होते, असंच भाषण देत होते आणि त्यांना दूर बसलेले लोक दिसलेत. ते बिचारे अस्पृश्य त्यावेळेचे, त्यांच्या अंगावर कपडे नव्हते, गांधींनी त्यांचे कपडे सोडले, बरोबर आहे. पण याच्याने त्या लोकांच्या आयुष्यात काही फरक पडला नाही पडला, बरोबर आहे. तर खूपदा काय होतं की आपण पण वरवरची दया दाखवत असतो लोकांच्या संदर्भातली, पण बुद्ध असं म्हणतात की ती करुणा असली पाहिजे, कृतीत्मक असलं पाहिजे. आणि म्हणून बाबासाहेबांनी पण पाहिलं बडोदाच्या ठिकाणी, त्या ठिकाणी ते रडले आणि त्या ठिकाणी पण त्यांनी बघितलं की यार समाज एवढा खितपत पडलेला आपला, जर याची प्रगती नाही झाली तर मी स्वतःला गोळी घालून घेईल. आणि ती पूर्वतयारी करून घेणं स्वतःची पण आणि समाजाची पण, आणि ते देणं ती आहे करुणा, बरोबर. तर त्या पद्धतीने आपण देखील छोटीशी कृती का असेना, त्या छोट्याशा कृतीने तो जो करुणाचा जो बीज आहे, करुणाचा जो गुण आहे, तो गुण आपला वाढवला पाहिजे.
तिसरी गोष्ट आहे बुद्धांच्या संदर्भातली, पाली भाषेमध्ये त्याला वीर्य म्हणतात, ज्याला आपण आपलं सामर्थ्य म्हणतो. जसं इथे खूपदा आपल्याला Hansraj sir पुन्हा पुन्हा सांगतायत की उत्साह, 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 बरोबर आहे ना? तर ती जी तिसरी गोष्ट असते बुद्धांच्या संदर्भातली, ती आहे या सामर्थ्याच्या संदर्भातली. आणि आपल्यांना खूप चांगल्या पद्धतीने माहिती आहे, तुम्ही पण कुशीनाराला गेले होते, बरोबर आहे? तुम्ही त्या लिच्छवीच्या रस्त्याने पण गेलेत की जिथे बुद्ध काही वेळासाठी थांबलेत आणि एक शेवटचा सुदत्त नावाचा एक माणूस येत होता आणि त्याची इच्छा होती की मला देखील बुद्ध धम्माचा भाग मिळावा, मला देखील बुद्धांची दीक्षा मिळावी. आणि त्यावेळेस बुद्ध त्यांच्या अंतिम महापरिनिर्वाणाच्या क्षणामध्ये होते आणि त्यावेळेस देखील आनंद त्या सुदत्ताला थांबवत होते की थांबा, आम्हाला जाता बुद्ध जाता येते ना. पण त्यावेळेस बुद्धांनी सांगितलं की आनंद येऊ दे त्याला, आणि त्याला येऊ दे. आणि त्या शेवटच्या क्षणी देखील त्या सुदत्ताची दीक्षा केली, सुदत्ताला देखील दीक्षा दिली. तर ते जे सामर्थ्य आहे शेवटच्या आत म्हणजे आपल्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्या उत्साहाने काम करणं, असं म्हणतात. तुम्ही केसरिया स्तूप पण पाहिला असेल मोठा, बरोबर आहे? पूर्ण बुद्धाच्या आयुष्यामध्ये 40 वर्षापर्यंत जे भिक्षापात्र होतं ना, ते मातीचं होतं, ते कधी पडलं नाही, कधी फुटलं नाही. तर तिथे शेवटचं जाताना त्या ठिकाणी त्या यांना प्रसेनजित राजांना देऊन गेलेत ते. तर हे जे सामर्थ्य आहे, ह्या सामर्थ्याचा गुण हा तिसरा गुण बुद्धांचा होता, ज्याला आपण सामर्थ्य म्हणत असतो. आणि चौथा गुण जो आहे बुद्धांचा, तो चौथा गुण आहे प्रज्ञेच्या संदर्भातला. आपण इथे सगळ्यांनी आपण दीप प्रज्वलित केलं, तर त्या महान प्रज्ञाला आपण प्रज्ञा अर्पण केली. तर ती जी समज आहे, प्रज्ञा म्हणजे एक प्रकारचं समज, शहाणपण. आणि हे शहाणपण जे आहे, हे शहाणपण आपल्यांना अनुभूतीने येतं. हे शहाणपण जेव्हा आपण चांगल्या लोकांमध्ये मिसळतो त्यावेळेस येत असतं. आणि ह्या चार जे गुण आहेत, या चार बीज हे आपल्या प्रत्येकांमध्ये आहेत, बुद्ध असं म्हणतात.
मी नंतर फोन करतो तुम्हाला. कार्यक्रम चालू आहे आमच्या इथं.
फक्त त्या बीजांना आपण फुलवायचं असतं, त्या बीजांची आपण मशागत करायची असती आणि त्यांना हळूहळू आपण वाढवायचं असतं. तर आजच्या या शुभप्रसंगी आपल्यात पण हे चार बीज आहेत, आपल्यामध्ये पण मैत्री आहे, आपल्यामध्ये पण करुणा आहे, आपण पण काही लोकांसाठी मैत्री केलेली आहे, आपण पण कुठे ना कुठे कोणाला मदत केलेली आहे, आपण पण कुठे ना कुठे उत्साह दाखवलेला आहे आणि आपण कुठे ना कुठे आपली समजदारी दाखवलेलीच आहे. तर या चार गोष्टींना खूप चांगल्या पद्धतीने वाढवा, हीच एक विनंती. शेवटची गोष्ट सांगून मी इथे थांबेन. तर पुन्हा एक जे सद्धम्म पुंडरिक, त्या सद्धम्म पुंडरिकाच्या संदर्भातली ही एक आधुनिक थोडी गोष्ट आहे. असाच एक गरीब व्यक्ती होता आणि त्या गरीब व्यक्तीच्या घरी खूप काही त्याच्या राहण्याच्या, खाण्याच्या, कामाच्या अशा भरपूर काही समस्या होत्या. आणि त्याचा एक सुंदर असा मित्र होता. तो सुंदर मित्र खूप चांगल्या पद्धतीचा श्रीमंत होता, खूप मोठा होता. आणि त्याला वाटलं की आपला जो मित्र आहे, आपल्या मित्राला भेटावं. आणि तो जेव्हा त्या मित्राच्या घरी गेला, मित्राच्या घरी गेल्यानंतर त्याने त्याची बिकट अवस्था पाहिली. आणि बिकट अवस्था पाहिल्यानंतर त्याने काय केलं की त्याचा जो एक कोट होता, तो कोट त्या मित्राला दिला आणि त्या कोटमध्ये त्याने तीन सुंदर असे बटणं लावून दिलेत आणि सांगितलं की हा कोट तू त्याचा उपयोग कर, त्याला विक आणि त्याच्याने तू तुझ्या संदर्भातल्या गोष्टी चांगल्या करून घे. 1.5 वर्षानंतर पुन्हा त्याला, या मित्राला वाटलं की आता मी जी काही गोष्ट त्याला दिलेली होती त्याच्याने कदाचित त्या मित्राच्या संदर्भातली प्रगती झाली असेल आणि आता बघू आपण की ते आपल्या मित्राची प्रगती किती झाली आणि कशी झाली. पुन्हा तो श्रीमंत मित्र, श्रीमंत व्यक्ती आला आणि आल्यानंतर त्याने त्या माणसाची प्रगती बघितली. तो अजून पण तसाच होता, अजून पण तो तिथेच होता. आणि त्यावेळेस तो मित्र आला आणि त्या मित्राने विचारलं की का रे मित्रा, की मी तुला एक सुंदरसा असा कोट दिला होता आणि त्या कोटमध्ये देखील मी तुला तीन सुंदर बटणं लावून दिले आणि मी तुला सांगितलं होतं की या गोष्टीचा उपयोग कर, तू याला बाजारात दे आणि तुझं जे आयुष्य आहे ते आयुष्य सुंदर करून घे. तो म्हटला की हा, तुम्ही जो दिलेला होता तो कोट ना, तो आहे माझ्याकडे, तो तिथंच टांगलेला आहे. बरोबर, गोष्ट इथे संपली. तो म्हणतो की ते जे कोट होता तो फक्त कोट नव्हता, त्याच्यामध्ये जे तीन बटणं लावून दिले होते ना, ते तीन हिरे होते, मोठे मोठे तीन रत्न होते. आणि जर त्या तीन रत्नांचा तू बाजारात उपयोग केला असता तर तुझं आयुष्य हे खूप मोठं झालं असतं. आपल्या आयुष्यात पण असंच झालं. एका मोठ्या श्रीमंत माणसाने आपल्याला कोट दिला. कोट कोणी दिलाय आपल्याला? बाबासाहेबांनी, बरोबर आहे. आणि या कोटमध्ये खूप सुंदर असे तीन रत्न लावून दिले, बुद्ध, धम्म आणि संघाच्या संदर्भातले. आणि आपल्याला सांगितलं पण की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, बरोबर आहे ना? पण आपण काय केला, तो बाबासाहेबांचा कोट
खुटीला ठेवून दिला.
बाबासाहेबांचा कोट काय केला, अशाच एका खुटीला टांगून दिला, बरोबर आहे. आणि त्याच्यामुळे 1.5 वर्षानंतर, म्हणजे आज 70 वर्षानंतर बाबासाहेबांनी पुन्हा पाहिलं तर आपण तिथेच आहोत. आणि म्हणून ती एक विनंती आपल्याला सगळ्यांना की बाबासाहेबांनी जो कोट दिलेला आहे आपल्याला आणि त्या कोटमध्ये जे तीन रत्न लावून दिलेत ना, बुद्ध, धम्म आणि संघाचे, तर यांचं उपयोजन करून घ्या, यांचा आत्मसात करून घ्या आणि आपलं जीवन देखील त्या पद्धतीने समृद्ध करून घ्या. तर मला वाटतं आजच्या दिवसासाठी एवढंच. बोधिचर्या अवतार एक असा सुंदर ग्रंथ आहे.
5व्या शतकामध्ये बुद्धाचे एक गुरु होते आपले शांतिदेव, त्यांनी तो बोधिचर्या अवतार हा ग्रंथ लिहिला होता आणि त्या ग्रंथांमध्ये त्यांनी बोधिसत्व जे आहेत त्या बोधिसत्वांची एक सुंदर अशी व्याख्या केलेली आहे. त्या बोधिसत्वाच्या अंशची एक सुंदर अशी व्याख्या केलेली आहे आणि ती असं म्हणतात की जर एखादा व्यक्ती कोणासाठी बुद्ध, धम्म आणि संघ याचा जर दरवाजा खोलत असेल तर तो आपल्यासाठी बोधिसत्वाचा अंश आहे. आणि इथे देखील राजूभाऊंनी, श्रीरामभाऊंनी यांनी आपल्या सगळ्यांसाठी तो बुद्ध, धम्म आणि संघाचा दरवाजा तुमच्या समोर खोलून दिला बुद्धगयाला घेऊन जाऊन, बरोबर आहे. आणि ते देखील आपल्यासाठी एक बोधिसत्वाचा अंश आहेत. थोड्या दिवसात असं होईल की तुमच्यातली ही जी प्रेरणा आहे ही आता समजा तुम्हाला 1 महिना झाला, ही जरा 100%वर म्हणजे खूप चांगली असेल, 1 वर्ष झाला ती अजून कमी होईल. आम्ही 2 वर्षानंतर आलो तुमच्याकडे की कसं होतं बुद्धगया, तर कदाचित तुम्ही विसरलेले पण असणार की आपण काय काय पाहिलं, काय काय बघितलं होतं, बरोबर. तर ही प्रेरणा जर तुमच्यामध्ये कायम टिकून घ्यायची असेल आणि जर बुद्ध तुम्हाला रोज बघायचे असतील, बुद्ध जर तुम्हाला दर क्षणाला बघायचं असतील तर एखाद्या संघामध्ये समावेश, बरोबर. एखादा थेंब किती पण शुद्ध असला तर तुम्हाला माहीत आहे काही दिवसानंतर तो सुकून जातो, पण हाच थेंब जर एखाद्या मोठ्या समुद्रात पडून गेला ना तर तो थेंब काय होऊन जातो, समुद्र होऊन जातो, बरोबर आहे. तर आपल्यात पण ती प्रेरणा आलेली आहे बुद्धगयाला जाऊन बघण्याच्या संदर्भातली. पण या थेंबला जर तुम्ही, आम्ही त्रिरत्न बौद्ध महासंघामध्ये काम करतो तर खूप सुंदर प्रशिक्षण आहे त्रिरत्न बौद्ध महासंघाचं. तर मी विनंती करेल तुम्हाला की अशाच या संघामध्ये, या महासागरामध्ये तुम्ही समावेशित व्हावं. आणि राजू भाऊंनी आणि तुम्ही सगळ्यांनी खूप चांगलं एक पुण्याचं काम केलं, जे बुद्धांच्या पावनभूमीला तुम्ही प्रत्यक्ष अनुभूती घेतली, पाहिलं. तर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मी आमच्याकडून पण अभिनंदन करतो आणि इथे थांबतो.